आता आपण बघतोय निफ्टीचा चार्ट. 10 वाजून 55 मिनिटं झालेली आहे. निफ्टीला तर इथे बघितलं तर निफ्टीला सध्या 23,755चा एक रेजिस्टन्स आहे. निफ्टी चालू आहे 23,739. हा जर रेजिस्टन्स ब्रेक केला तर निफ्टी साधारण 23,820 ते 23,860 पर्यंत येऊ शकते हा रेजिस्टन्स ब्रेक केल्यावर. आणि जो निफ्टीला सपोर्ट आहे आजच्या दिवसासाठी, इंट्राडेसाठी निफ्टीला एक सपोर्ट आहे, तो आहे 23,660 ते 23,640. म्हणजे ह्या लेवलला आल्यानंतर आपल्याला एक इथे सीई साठी एक चांगली मुवमेंट मिळू शकते ह्या लेवलला आल्यावरती. आणि हा रेजिस्टन्स जर ब्रेक केला 820 ते 23,860 एवढा टार्गेट मिळेल. यासाठी आपण एक कॉल सुद्धा दिलेला आहे. जो आपण कॉल दिलेला होता 23,800 सी, आपण बघू शकतो 62ला आहे. त्याचा टार्गेट दिलेला आहे आपण 75, 75चा टार्गेट दिलेला आहे. सध्या तो जर बघितला तर 62ला चालू आहे. म्हणजे 50ला आपण दिलेला, 50 वरनं तो आता 62ला आलेला आहे. निफ्टीने जर इथे मुवमेंट दिली तर आपला कॉल सुद्धा अजून वाढेल. आज बँक निफ्टीची एक्सपायरी आहे आणि उद्या निफ्टीची एक्सपायरी आहे, तर इथे आपल्याला चांगली मुवमेंट मिळू शकते ह्या कॉलमध्ये निफ्टीच्या. आता जर आपण तो बघितला कॉल तर बघा 62 चालू आहे, 75चा आपण टार्गेट दिलेला आहे. त्यासाठी निफ्टी वर येणं गरजेचं आहे. म्हणजे तो आपला 75-90 एवढा टार्गेट आपल्याला मिळू शकतो. त्यासाठी निफ्टीला 23,750 म्हणजे आजचा जो डे आहे निफ्टीचा तो ब्रेक करणं गरजेचं आहे. हा जर निफ्टीने ब्रेक केला तर इथून निफ्टी वर येईल. जसं आता एवढे दिवस सांगत होतो, परवा जर बघितलं सोमवारी तर मार्केट गॅप डाऊन मध्ये ओपनिंग झाली. 23,450ला आपला एक सपोर्ट होता आणि 23,450 इथून जर आपण मार्केट बघितलं तर 23,450 वरूनच मार्केट बाउन्स झालेलं आहे. बघा इथे आपण 23,360चा एक सपोर्ट दिला होता. 23,360 वरून निफ्टीने जर बघितलं तर साधारण 23,760 म्हणजे 400 पॉईंटची सोमवार मंगळवार रॅली दिलेली आहे. म्हणजे 2 दिवसात 400 पॉईंटने निफ्टी वाढलेली आहे. इथे निफ्टीला आपला सोमवारी सपोर्ट होता आणि आता निफ्टीला वर जाण्यासाठी जर बघितलं तर 23,750 याच्या वर निफ्टी गेली तर मुवमेंट चांगली मिळेल, म्हणून इथे आपण कॉल दिलेला आहे निफ्टीचा. बघा 65ला आत्ता पण तो कॉल आलेला आहे 23,800 सी. आणि जर सेक्टर आज जर बघितलं आपण तर सिमेंट सेक्टर आज अप आहे, सिमेंट सेक्टर आज स्ट्रॉंग आहे.
बघा, निफ्टीची आपण लेवल दिलेली, निफ्टी 755ला आलेली आहे आणि आपण जो कॉल दिलेला आहे बघा, जो कॉल दिला होता आपण 86 80 इथपर्यंत पोहोचलेला आहे. पुढचा आपल्याला जो टार्गेट दिसत आहे तो टार्गेट आहे आपला 80 पर्यंत पोहोचलेला आहे. बघा, आपण कॉल दिलेला लाईव्ह मार्केटमध्ये, बघा 80 पर्यंत कॉल गेलेला आहे आपला. 50 ते 80 30 पॉईंट मिळालेले आहेत निफ्टीमध्ये. त्यामुळे मार्केटचा आपल्याला सेंटिमेंट बघावं लागतं, मार्केट कोणत्या सपोर्टला आहे, मार्केटमध्ये स्ट्रेंथ किती आहे, व्होलेटिलिटी किती आहे. बँक निफ्टी जर बघितलं तर आपण दिलेल्या लेवलपासून बघा बँक निफ्टी साधारण 150-200 पॉईंट बाउन्स झालेली आहे. त्यामुळे निफ्टीचा बघा, निफ्टीचा जो कॉल आपण दिलेला तो सुद्धा चांगला वर आलेला आहे ह्या लेवलला. म्हणजे सकाळी आपण कॉल दिलेला 50ला, 50वरून आता 80 पर्यंत आलेला आहे. जसं आपण निफ्टी सांगितलं की निफ्टी जर याच्या वर आली तर आपल्याला 820 ते 860 पर्यंत टार्गेट मिळू शकतो. त्यामुळे आपला जो कॉल आहे तो बघा 50ला आपण दिलेला, आपल्या फ्री ग्रुप शेअर मार्केटची बाराखडी याच्यावर आपण दिलेला होता. सध्या आता 80 चालू आहे. पुढचा आपल्याला टार्गेट दिसतोय बघा 81 83, आपल्याला 90 टार्गेट दिसत होता मगाशी, साधारण तिथपर्यंत पूर्ण आलेला आहे 85 पर्यंत. तर ठीक आहे, असेच जर तुम्हाला चांगल्या स्टॉकबद्दल माहिती असेल पाहिजे असेल तर आपला शेअर मार्केटची बाराखडी यूट्यूब चॅनल सबस्क्राईबर करा. आपण नवीन नवीन माहिती आपल्या मराठी बांधवांसाठी देणार आहोत. त्यामुळे हा कॉल बघा ज्यांनी घेतला असेल त्यांनी नक्कीच आपल्या प्रतिक्रिया कळवा. 50 ते 85 पर्यंत कॉल गेलेला आहे आपला. चला तर मित्रांनो बघा, आपण जो लेवल दिलेली होती की निफ्टी 23,760, 23,760 जर ब्रेक केला तर निफ्टी 23,820 पर्यंत येईल. लाईव्ह मार्केट चालू आहे मित्रांनो. 10:55ला आपण लेवल दिलेली होती, 10:31 म्हणजे 45 मिनिटं लागलेली आहेत. निफ्टी आता 23,800ला आहे आणि आपण जो कॉल दिलेला होता की आपण जो कॉल सांगितला होता 23,800 ऑलमोस्ट डबल झालेला आहे मित्रांनो. 50चा कॉल 104ला गेलेला आहे, डबल झालेला आपला कॉल.
बघा, आपण ज्याप्रमाणे लेवल दिली होती की 23,760 हा जर ब्रेक केला तर निफ्टी 23,820 पर्यंत येईल. त्याप्रमाणे आपला कॉल डबल झालेला आहे. निफ्टीला 23,850 हा खूप महत्वाचा एक रेजिस्टन्स आहे निफ्टीला. बँक निफ्टीची सुद्धा आपण सेम लेवल दिलेली होती फ्री ग्रुपवरती की बँक निफ्टी जर 52,440, बँक निफ्टी 52,440च्या जर वर आली तर तिथून वर येईल. आणि त्याप्रमाणे जर आपण बघितलं तर साधारण 400 पॉईंट बँक निफ्टी वर आलेली आहे. बँक निफ्टीची पण लेवल बघूया आपण. 52,440ची लेवल दिलेली होती आपण आणि आपण साधारण टार्गेट दिलेला 52,894 गेली. इथे आपण 52,440ची एक लेवल दिलेली होती बँक निफ्टीसाठी. त्याप्रमाणे जर बघितलं तर बँक निफ्टी खूप चांगली मुवमेंट बँक निफ्टीने दिलेली आपल्याला. बघा, आपला कॉल बघू शकतो आपण. निफ्टी कुठे आला कॉल? ऑलमोस्ट डबल 112. तर बघा, आपण दिलेला कॉल ऑलमोस्ट डबल झालेला आहे मित्रांनो, 115. जसं आपण सांगितलं होतं की निफ्टी ह्या लेवलला जर निफ्टी आली तर निफ्टी 820 पर्यंत येईल. त्याप्रमाणे निफ्टी इथे 820 पर्यंत आलेली आहे. बरोबर निफ्टी 23,750च्या वर निफ्टी 23,820 पर्यंत आलेली आहे. आपला टार्गेट ऑलमोस्ट पूर्ण झालेला आहे आणि आपण जो कॉल दिलेला जवळपास बघा 50चा कॉल आपला 117 पर्यंत आलेला आहे. पूर्ण फुल प्रॉफिट बुक करायला काही हरकत नाही. तर अशाच आपल्या माहिती मिळवण्यासाठी आपल्या शेअर मार्केटची बाराखडी चॅनलवरती नक्की जॉईन करा.